नमस्कार मित्र हो. आणि झाडाबरोबर आणि फुलाबरोबर, एखाद्या फळाबरोबर आणि फुलाबरोबरही आपलं मन विकसित केलं तर इतकी प्रसन्नता लाभते पहा. जो आपला अंतरीचा भाव आहे तो जागृत असतो आणि त्यातून आपलं अत्यंत समाधान अत्यंत लाभदायक असतं पहा. स्वतःला विकसित करणं आणि निसर्गाबरोबर स्वतःला आपलं अस्तित्व निसर्गाबरोबर आहे हे सिद्धत्व करणं अत्यंत आवश्यक आहे पहा. काहीतरी करावं, काहीतरी कलेतून साधनेतून आपल्या मनाचा विरंगुळा नक्कीच होतो. तर सिमेंटपासून असं स्कल्पचर, असं ॲन्शियंट आर्ट मी केलं होतं पहा. तर थोडा सिमेंट भिंतीला असं लावलं आणि विविध कलात्मक भाव यातून ही एक मूर्ती साकारलेली आहे पहा. म्हणजे अस्तित्व आणि ही तत्व आपलं सिद्धत्व करण्यासाठी जगामध्ये अनेक संधी असतात पहा. निसर्गाबरोबर आपलं मन टवटवीत आनंदी कसं राहील यासाठी सतत प्रयत्न करायला का हरकत आहे. जर आपण विक्षिप्त मनोवृत्ती आणि अनेकांच्या भावनेशी आपण जर आपल्या मनाला जर गुंतवलं तर ते गुंतवणं नसतं, तो गुंता असतो. गुंतवणं आणि गुंता यामध्ये बराचसा भाव आहे पहा. माणसं गुंतलेली आहेत, गुंफलेली आहेत, पण स्वतःच्या मनाची काळजी, स्वतःच्या मनाची जोपासना, स्वतःच्या मनाला व्यापक आणि कलापूर्ण जीवन कसं जगावं याची जाणीव नसल्यामुळे त्यांना स्वतःच्या मनाचं संगोपन करता येत नाही. भलं ते ज्ञानी असतील, विज्ञानी असतील, अनेक विषयावर बोलत असतील, भांडत असतील, आपला भाव व्यक्त करत असतील, राग आणि प्रेम यापेक्षा निसर्गाशी आपलं आपलेपण जपण्याचं हाही भाग अत्यंत सुखदायक आहे पहा.
असे पहा. निसर्ग हा हिरवा आहे, माणूसही हिरवा राहू शकतो, पण त्याचं टवटवीत मन, त्याच्या मनाला वैविध्य गुणांची अशी झालर जर लाभली ना तर तोही सात्विक आनंद आहे. पहा, आपला बुध ग्रह विकसित करायचा असेल तर वनस्पतीशी, झाडांशी आणि फळाफुलांशी आपलं नातं घट्ट जर विणलं तर आपला बुध ग्रह विकसित होतो. बुध ग्रह हा बुद्धीला कारक आहे आणि तो ज्ञानवर्धक आहे. मनन, चिंतन, लेखन, कलागुण विकसित करण्यासाठी बुध ग्रह विकसित असणं अत्यंत सुखदायक आहे. पहा, कित्येकांच्या आयुष्यामध्ये बुध ग्रह नीचेचा असतो, त्यामुळे त्यांची बुद्धी नको त्या मार्गात, नको तिथे गुंतलेली असते, त्यामुळं सुखाचा शोध लागत नाही आणि सुख हे सतत विकत मिळेलच असं नाही. पहा, सुख विकत मिळेल असं अजिबात नाही. सुख वस्तू मिळतील, पण तुमच्या मनाचं मन, तुमचा मन तुमचं मन हे चंद्रासारखं विकसित व्हावं. जसा आमुषात काळाभोर अंधार असतो आणि त्यानंतर चंद्राची कोर प्रतिभा ही विकसित होते प्रतिपदे न नंतर ती पौर्णिमेपर्यंत पूर्ण सोळा कलांनी युक्त होते. तसंच मन हे चंद्र आहे, तर बुध हा बुद्धीचा ग्रह आहे. ज्ञान हे गुरु आहे, तसंच सामर्थ्य हे सूर्य आहे. सूर्याचा भाव हा प्रकाशित आहे, ऊर्जावान आहे, त्यातून टवटवीत आनंद हा प्रकाश आणि कवडसे, प्रकाश आणि कवडसे म्हणजे एकीकडे प्रकाश असला तर दुसरीकडे सावली असते, अंधार असतो. तसंच हे मानवीय जीवन प्रकाश आणि कवडसे म्हणजे रात्र दिवस आणि रात्र यांचा हा मेळ आहे. आणि आनंददायक जीवन हे सकाळच्या सूर्यलख प्रकाशात प्रकाशित होतं. आणि प्रकाश म्हणजेच ज्ञान. ज्ञान हे चक्षूचं आहे, डोळ्याचं आहे, अनुभूतीचं आहे. सुखद गारवा अंगाला जेव्हा लागतो तेव्हा आपल्याला असं थंडावा आपल्या मनाला देतं आणि बरं वाटतं. बरं वाटणं हाही भाव अत्यंत सुखदायक असतो. ही छोटी छोटी कडुलिंबाची फुलं आपला भाव एकत्र असणं, तर कडुलिंबाची पानं ही कंपाऊंड लिव्स आहेत, एकेरी लिव्स नाहीत, म्हणजे एकेर एकटे एकटे पानं नाही, ते समुदायाने राहतात, एक एकसंघ असतात. तर हे युनिव्हर्सल ट्रूथ आहे की जागतिक सत्य आहे. प्रत्येक पानाला, प्रत्येक फुलाला असा भाव आहे. काही कंपाऊंड फ्लोअर असतात, काही सिंगल फ्लोअर असतात. कंपाऊंड फ्लोअर हे जसं झेंडूचे फ्लोअर म्हणजे प फुलं आणि एकमेकाला च्या विरोधात आणि विरुद्ध बाजूला असलेलं हे जास्वंदाचे पाने. कंपाऊंड फ्लोअर्स, कंपाऊंड लीव्स हे आता हेच पहा ना, आता हे जे आहे, हे जे झाड आहे पहा, हे ओव्याचं आहे. कार्मिनेटिव्ह डायजेस्टिव्ह त्यामध्ये गुणसत्र सूत्र आहेत पहा. आणि प्रत्येक वनस्पतीला असा स्वतःचा भाव आहे. वनस्पती ही शरीराच्या आरोग्यासाठी अत्यंत सुखद आहे. प्रत्येक पान, प्रत्येक फूल आपलं गुण अस्तित्व घेऊन येतो. तसं मानवीय जीवन देखील अनेक कलागुणांनी विकसित होतं. असा हा जीवन प्रवास, जगण्याची कला ज्याच्या जीवनामध्ये येते त्याचं आयुष्य हे सुखद होतं, हिरवं राहतं, प्रसन्न राहतं. बुध ग्रह विकसित करण्यासाठी बागकाम हा एक उत्कृष्ट बुद्धी ऐश्वर्यासाठी अत्यंत लाभदायक आहे. धन्यवाद. चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.